डे वन, स्वतःवर प्रेम करा. मिरर वर्क बुकमधला डे वन आज सुरू होत आहे. स्वतःवर प्रेम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मिरर वर्कमुळं सर्वाधिक महत्त्वाचं नातं विकसित होतं. जीवनातील अत्यंत अत्यंतिक आपुलकीचं आणि जास्तीत जास्त जवळचं ते म्हणजे आपलं आपल्याशी नातं आहे. जेव्हा तुम्ही मिरर वर्क सुरू करता तेव्हा ते तुम्हाला खूपच साधं, सोपं, निरुपयोगी आणि कदाचित मूर्खपणाचं पण वाटू शकेल. या एकवीस दिवसात मी तुम्हाला करायला सांग सांगितलेल्या अनेक गोष्टी फारच साध्या, बालिश वाटतील आणि या गोष्टींमुळे जीवनावर काही परिणाम होऊ शकेल याबद्दल तुम्ही साशंकही व्हाल. पण जीवनात मी एक धडा नक्की शिकले किंवा जे जीवनातील सत्य आहे, जीवनातील सर्वाधिक महत्त्वाच्या गोष्टी ह्या खूप साध्या आणि सोप्या असतात. हे न समजून घेतल्यामुळेच आपण आपलं जीवन गुंतागुंतीचं आणि अवघड करून टाकतो. विचारांमधील छोटासा बदलसुद्धा आयुष्यात खूप मोठे बदल घडवून आणण्यास कारणीभूत ठरतो. प्रत्येक दिवशी आपण एक एक वेगळी संकल्पना चर्चेसाठी घेणार आहोत. या संकल्पनेबाबत मी प्रथम माझे काही विचार मांडेन आणि नंतर मी तुम्हाला दिवसभर सराव करण्यासाठी मिरर वर्क exercise म्हणजे दर्पण तंत्राचे मानसिक व्यायाम सांगेन. तुमच्या बाथरूममधील आरशासमोर हा exercise सकाळी करूनच तुम्ही दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर दिवसभरात जेव्हा कधी तुम्हाला आरशासमोर जाता येईल किंवा तुमच्या प्रतिमा खिडकीच्या काचेत पाह पाहाल तेव्हाही हा व्यायाम करायचा आहे. पुन्हा पुन्हा संधी मिळेल तेव्हा कधीही कोणत्याही वेळी करतच राहायचं आहे. तुम्ही तुमच्यापाशी एखादा छोटा आरसा किंवा पॉकेट मिरर जवळ ठेवून दिवसभरात काही मिनटं केवळ वेळ वेळ काढून आठवणीने मिरर वर्क सातत्यानं करत राहायचं आहे. माझी तीव्र इच्छा आहे आणि तुमच्या हितासाठी कळकळीचं सांगणं आहे की तुम्ही एक रोजनिशी म्हणजे बुक ठेवा ज्यात तुम्ही मिरर वर्कविषयी रोज लिहायचं आहे. या रोजनिशीत किंवा डायरीत तुम्ही तुमचे विचार आणि भावना लिहून ठेवा, म्हणजे आपोआपच तुम्हाला तारीख, वार, तुमची प्रगती कळून येईल. प्रत्येक दिवशी या डायरीमध्ये लिहिण्यासाठीही मी तुम्हाला एक exercise देत जाईन ज्यात काही प्रश्न असतील. या प्रश्नांमुळे तुमच्या लेखनाला दिशा मिळेल, काय लिहावं हे कळेल. माझा असा ठाम विश्वास आहे, अंतर्यामी जगती श्रद्धानिष्ठा आहे की आपल्यापैकी प्रत्येकात एक आंतरिक शक्ती आहे. यात आत्मिक शांतीने आपण वैश्विक शक्तीशी जोडले गेलो आहोत. ही वैश्विक शक्ती आपल्यावर प्रेम करते, आपल्याला सुरक्षित ठेवू इच्छिते, आपल्याला सर्व प्रकारचं वैभव, समृद्धी, सुखसोयी, आनंद, आरोग्य, सुख, समाधान, यश देऊ इच्छिते. डायरी लिहिण्यामुळं आपला या वैश्विक शक्तीशी संपर्क वाढतो. आपण या शक्तीशी अधिकाधिक जोडले जातो. सकारात्मक बदल, यश, वृद्धी, समृद्धीसाठी जे जे हवं त्याची गरज आहे ते ते सर्व तुमच्या आत सामावलेलं आहे. ते हळूहळू तुमच्या जरूर लक्षात येईल.
प्रत्येक दिवशी मी तुम्हाला एक हार्ट थॉट म्हणजे हृदयस्तर विचार ही देणार आहे, ज्यामुळे तुमच्या मिरर वर्कला बळकटी मिळेल, आधार मिळेल. याचबरोबर पुनरावृत्ती करत राहण्यासाठी या स्वयंसूचना देणार आहे. त्यामुळे त्या दिवशीची संकल्पना कृतीत करण्यासाठी किंवा आणण्यासाठी मदत होईल. मी तुम्हाला असं सुचवू इच्छिते की झोपायला जाण्यापूर्वी थोडा वेळ शांत बसा आणि या तंत्राचा, संकल्पनांचा तुम्हाला कसा उपयोग झाला, थोडंसं का होईना पण तुमचं आयुष्य कसं सोपं झालं, चांगलं झालं, जीवनात सकारात्मक बदल कोणते झाले याबद्दल विचार करा. या सर्व सकारात्मक गोष्टी मनात आणा. मी तुम्हाला ध्यानतंत्रही शिकवणार आहे. हे ध्यानतंत्र तुम्ही पुस्तकात वाचून अंमलात आणा किंवा त्याची ध्वनिफीत म्हणजे ऑडिओ ऐका. आता डे वनचं मिरर वर्क exercise. पहिल्या दिवसाचा दर्पणतंत्राविषयीचा मन व्यायाम. एक, तुमच्या बाथरूममधील आरशासमोर बसा किंवा उभे राहा. तुमच्या डोळ्यात खोलवर पाहू लागा. एक लांब खोलवर श्वास घ्या आणि ही स्वयंसूचना म्हणा, मला तुझ्यावर खूप खूप प्रेम करायचं आहे. तू मला अधिकाधिक आवडावास अशी माझी खरोखरच इच्छा आहे. तुझ्यावर भरभरून प्रेम करायला मला शिकायचं आहे. चल आपण याची सुरुवात करूया, थोडी मजा करूया. चार, आणखी एक खोलवर श्वास घ्या आणि म्हणा, तुझ्यावर खरं खरं प्रेम करायला मी शिकतो आहे. तू मला खरंच खूप आवडतोस. पाच, हा तुमचा पहिला मनोव्यायाम आहे. मला माहीत आहे की पहिलाच exercise करताना तो थोडासा आव्हानात्मक वाटू शकतो, पण तरीही तो करत राहा. प्रयत्न सोडू नका. आरशात स्वतःच्या डोळ्यात पहा. आता बोलताना स्वतःच्या नावाचंही उच्चारण करा. म्हणा, डॅश म्हणजे नाव घ्या, मी तुझ्यावर खरोखर प्रेम करायला शिकलो आहे. परत नाव घ्या, तुझ्यावर प्रेम करायला शिकण्याची मला खूप इच्छा आहे. सहा, दिवसभरात जेव्हा किंवा तुम्ही आरशासमोरून जाता येता किंवा काचेतही तुमची प्रतिमा तुम्हाला दिसते तेव्हा प्रत्येक वेळी स्वतःच्या प्रतिबिंबाकडे नजर टाकून याचं स्वयं याच स्वयंसूचनांची पुनरावृत्ती कराच. कधीकधी हे सर्व मनातल्या मनात करावं लागेल, पण लक्षात ठेवा, मोठ्याने वा मनातल्या मनात या स्व स्वयंसूचनांची पुनरावृत्ती, रिपिटेशन जरूर करायचं आहे. तुम्ही मिरर वर्क सुरू करता तेव्हा सुरुवातीला पहिल्या काही दिवसात स्वयंसूचनांची पुनरावृत्ती करणं हा खुळेपणा, कदाचित मूर्खपणा पण वाटेल. तुम्ही वैतागाल, राग येईल किंवा रडावंसं वाटेल. ठीक आहे, खरं म्हणजे असं होणं अगदी स्वाभाविक आहे आणि असं होणारे तुम्ही काही एकटे न नाही. लक्षात ठेवा, मी अगदी तुमच्यासोबत आहे. मी स्वतःसुद्धा या प्रक्रियेतून, अनुभवातून गेली आहे आणि उद्याचा दिवस हा नवा आणि खास आहे.
तर खरा शक्ती स्रोत तुमच्या अंतरंगात आहे. रोजनिशी म्हणजे डायरीमध्ये काय लिहायचं आहे? दिवस एक, डे वनचं डायरीमध्ये काय लिहायचं आहे? तर सकाळी उठल्यावर लगेच केलेलं मिरर वर्क झाल्यानंतर तुमच्या भावना आणि निरीक्षण रोजनिशीत लिहा. काय वाटलं तुम्हाला? राग आला, त्रस्त झाला, नाराज की अस्वस्थ झाला, की हा सगळा मूर्खपणा, बेअकलीपणा वाटला? सकाळी दोन सकाळी केलेल्या मिरर वर्क नंतर सहा तासांनी पुन्हा एकदा तुमचं निरीक्षण आणि भावना लिहून काढा. आता मला सांगा, ठरवून किंवा नकळत तुम्ही जे मिरर वर्क केलं त्यानंतर तुम्ही स्वतःला अधिक आवडू लागला आहात का? तुम्ही आरशात पाहून जे स्वतःशी बोलला त्यावरील तुमचा विश्वास अधिकाधिक दृढ होत चालला आहे का? तीन, मिरर वर्क सुरू केल्यानंतर तुमच्या वर्तनात किंवा आत्मप्र प्रतिमेत, आत्मसन्मानात जे बदल झाले ते आवर्जून रोजनिशीत तारीख वेळ घालून लिहून ठेवा. थोडा सराव केल्यानंतर आता हा मानसिक व्यायाम सोपा होत गेल्याचं तुम्हाला जाणवतंय ना, की अजून मिरर वर्क प्रत्यक्षात करणं कठीणच जातंय? चार, रात्री झोपताना दिवसभरात मिरर वर्क केल्यामुळं तुम्हाला झालेले फायदे आणि यातून तुम्ही काय शिकलात, तुमच्यात झालेले सकारात्मक बदल लिहून काढा. तर पहिला पार्ट होता मिरर वर्क exercise. त्यानंतर जनरलमध्ये लिहायचे ते प्रश्न दिलेत. मग डे वनचं हार्ट थॉट म्हणजे हृदयस्तर विचार. मी खुल्या मनाचा आणि ग्रहणशील आहे. आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडवून आणण्यासाठी आपण मिरर वर्क करतो, परंतु आपल्या अंतःकरणाचा काही भाग मात्र आपण आरशात पाहून जे स्वतःशी बोलतो त्यावर विश्वास ठेवायला नकार देतो. मग आपण या सन्मानाला योग्य आहोत असं मानायलाच मन तयार होत नाही. या प्रवासात अशा एका मुद्द्याशी आपण येऊन ठेपतो, नाही, मिरर वर्कचा काही उपयोग नाही. खरं सांगायचं तर तुम्हाला मिरर वर्कविषयी काय वाटतं याचा आणि प्रत्यक्ष मिरर वर्कचा काही किंवा आपण घेत असलेल्या स्वयंसूचनांचा काहीही संबंध नाही. खरी समस्या हीच असते की जीवनाकडून इतक्या चांगल्या गोष्टींचा वर्षाव होतो आहे, त्याला आपण लायक आहोत, या सर्व चांगल्या गोष्टींसाठी योग्य आहोत यावरच आपला विश्वास नसतो. असं जर तुम्हाला वाटत असेल तर स्वयंसूचना, आता कोण कोणतं द्यायचं अफर्मेशन ते इथे लिहिलं आहे. मी खुल्या मनाचा आणि ग्रहणशील आहे. मी खुल्या मनाचा आणि ग्रहणशील आहे. पुढे डे वन ध्यानतंत्र, स्वतःवर प्रेम करा. ध्यानतंत्र म्हणजे मी पहिल्याच व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं आहे ना, पै ध्वनिफीत ऑडिओ डाउनलोड करा म्हणून. तर आता पहिल्या दिवसाची ऑडिओ आपल्याला ऐकायची आहे, ती इंग्लिशमध्ये असणार आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये अशी बॅकग्राऊंडला म्युझिक पण चालणार आहे. ते सेम टू सेम इथे मराठीमध्ये लिहिलेलं आहे, तेच मी तुम्हाला वाचून दाखवते. जर तुम्ही ऑडिओ ऐकायचं आहे तर डायरेक्ट तुम्ही फक्त ऑडिओ ऐकू शकता किंवा तुम्हाला हे ऐकायचं तर हे पण ऐकू शकता.
आपल्यापैकी प्रत्येकात स्वतः अधिकाधिक प्रेम करण्याची क्षमता जरूर असते. आपल्यापैकी प्रत्येकजण हे प्रेम प्राप्त होण्यास पात्रही असतो. अशा आत्मगौरवासाठी योग्य असतो. आपण खरोखरच पात्र असतो शैलीदार जगण्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी, प्रेम करण्यासाठी, देण्यासाठी आणि घेण्यासाठी, यश, समृद्धीसाठी. आपल्यातील लहान मूल वाट पाहत असतं एक अद्भुत, सुजाण, परिपक्व मनाच्या प प्रौढ व्यक्तिमत्वात रूपांतरित होण्यासाठी. म्हणूनच स्वतःवर प्रेमाचा वर्षाव होताना पहा. स्वतःला निरोगी आणि सुखमय अवस्थेत पहा. जीवनाचा संपूर्ण आणि सर्वांगीण उपभोग घेताना पहा. तुम्हाला तुमचं जीवन कसं असलेलं आवडेल ते प्रत्यक्षात घडतच आहे असं मनश्चित्र पहा. या मानसचित्रात सर्व बारीक सारीक तपशील असू देत आणि या सर्व सुख सन्मानांसाठी तुम्ही लायक आहात, पात्र आहात, योग्य आहात अशी जाणीव सतत तुम्हाला असू दे. प्रेमानं भरून जा आणि नंतर या हृदयस्थ प्रेमाचा प्रवाह वाहू दे सर्व शरीरभर, तुमच्यातून बाहेरही इतरांसाठी. इतरांवर प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी कल्पना करा. तुमचं ज्याच्यावर प्रेम आहे अशा अनेक व्यक्ती तुमच्या आजूबाजूला जणू बसल्या आहेत, डाव्या उजव्या दोन्ही बाजूंना. आता कल्पना करा की तुमच्या अंतस्थ प्रेम प्रवाह डाव्या बाजूच्या व्यक्तीवर बरसत आहे. प्रेम आणि सुखमय विचार याचा त्याच्यावर वर्षाव होत आहे आणि आता तुमच्या हृदयातील प्रेम प्रवाह उजव्या बाजूच्या व्यक्तीवर वाहत आहे. भारून टाका त्यांना आरोग्य प्रदान करणाऱ्या संजीव शक्तींनी, प्रेम, प्रकाश, मनशांती देणाऱ्या तुमच्यातील प्रेम प्रवाह तुम्ही बसला आहात ती जागा व्यापून टाकू दे. जणू काही तुम्ही प्रेमाच्या प्रचंड वलयात आसनस्थ आहात. या प्रेमवलयांची चक्राकार गती आणि त्यातून बाहेर पडणारे बहिस्थ प्रवाही किरण अनुभवा. तुमच्यातील अंतस्थ प्रेमाचा इतरांवर वर्षाव होत आहे आणि ते अद्विग्न होऊन अनेक पटीने तुमच्याकडे परत येत आहे हे अनुभवा. प्रेम ही सर्वोच्चम सर्व सामर्थ्यशाली अशी संजीव शक्ती आहे. प्रथम प्रेमानं स्वतःला भारून टाका आणि हळूहळू तुमच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला देत जा. वाटून टाका हे प्रेम. स्वतःवर प्रेम करा, एकमेकांना द्या, जगाला द्या, पृथ्वी तलावर प्रेम करा. याची जाणीव ठेवा, आपण सर्वजण एक आहोत. अहम ब्रह्मास्मी. यानंतर आपण उद्या भेटूया डे टूमध्ये. Thank you.